नमस्ते. श्री परमज्योतींचा आजचा चमत्कार बघूयात. मी गणपती नायक, बंगलोरमध्ये राहतो. बँकेकडून घेतलेल्या अठ्ठेचाळीस लाख रुपयाच्या चार वर्षासाठी घेतलेल्या कर्जाचे मासिक हप्ते मी फेडू शकलो नाही, त्यामुळे मी संकटात सापडलो होतो. हे कर्ज मी माझ्या टाईल्सच्या व्यवसायासाठी घेतले होते. कर्जाचे हप्ते वेळेवर फेडू न शकल्यामुळे व्याज व भुर्दंड मिळून ती रक्कम प्रचंड वाढून तीन कोटी ऐंशी लाख रुपये झाली होती. माझ्या एका मित्राने मला भगवत धर्मातील एका प्रक्रियेत भाग घ्यायला सांगितले. ह्यामुळे ह्या कर्जातून मुक्त होण्यासाठी मला मदत मिळेल असेही त्याने सांगितले. मी तिथे जाण्याचे ठरवले. प्रक्रियेत श्री परमज्योति भगवती भगवानांनी मला माझ्या आईवडिलांसोबतच्या नात्यात समस्या असल्याचे दाखवले. मी श्री परमज्योति भगवती भगवानांना प्रार्थना केली आणि माझ्या आईवडिलांची क्षमा मागितली. माझ्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठीही मी त्यांना प्रार्थना केली. प्रक्रिया करून मी परत आलो आणि बँकेशी शेवटच्या समझोत्याचे दायित्व कमी होऊन वाटाघाटी यशस्वी होण्यासाठी मी श्री परमज्योति भगवती भगवानांना प्रार्थना केली. श्री परमज्योति भगवती भगवानांच्या कृपेने शेवटच्या थकबाकीच्या रकमेत वाटाघाटी करण्याचे बँकेने मान्य केले आणि अठ्ठेचाळीस लाख रुपयाच्या कर्जावर शेवटची रक्कम कमी केली. मी बँकेत रक्कम जमा केली आणि प्रक्रिया झाल्यानंतर सात दिवसाच्या आत मी कर्जमुक्त झालो. माझ्यावर अशी कृपा करून माझ्या आयुष्यात असा महान चमत्कार करण्यासाठी श्री परमज्योति भगवती भगवानांचा मी चिरंतन आभारी आहे, जो मी माझ्या हृदयात सदैव जतन करून ठेवेन. धन्यवाद श्री परमज्योति भगवती भगवान.